आहे अंडा लबाबदार. सो क्लासिक दिसताना तर एकदम छान दिसतोय असा माझ्यासारखा, <laughs> पण आता टेस्टला कसा लागतोय माहीत नाही. द्या बघूया आमच्या ताटामध्ये.
कुठला देऊ तुम्हाला यातला?
मला जास्त कच्चावाला नको, शिजलेला असेल तोच द्या.
हा मग तेच म्हणूनच बोलले, कुठला वाटते?
तो वाला द्या.
हा
मी करतोय ओपन पक्का ना? दिदी बिदीचं नाही आहे कोणाचा, दिदीचं नाही तर सागरचं असेल कोणाचं तरी.
नाही नाही करू
मी करतो ओपन. मला काय, मी सांगेन तुम्ही सांगितलं म्हणून.
करून तर बघा.
मला काय मागवणार तुम्ही, माझ्याकडे सगळं आहे. एवढीच्या ह्याच्यात तर माझी वस्तू येणारच नाही. डांग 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 डांग.
तेच तर.
अयो, काहीतरी बॉक्स आहे काळा काळा. So hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप्स सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो आजच्या व्लॉगची सुरुवात एकदम सकाळ सकाळ. मला माहिती आहे आपले व्लॉग कंटिन्यू येत नाहीत आत्ता हल्ली, कारण की थोडासा टायमिंग मिसमॅच होतो आहे, थोडासा शेड्यूल बसायला वेळ जातो आहे माझा. नवीन शेड्यूल झाला आहे, सो त्याच्यामुळे थोडासा मिसमॅच होतो आहे आणि जमत नाही आहे की शूट कधी करायचं, एडिट कधी करायचं. रात्री लेट होतं आहे, बारा साडेबारा होत आहेत एडिट करायला. त्याच्यामुळे एक एक दोन दोन दिवसांनी ब्लॉग येत आहेत. सो ते थोडंसं समजून घ्या. थोडे दिवसांनी रेग्युलेटर म्हणजेच रेग्युलर होईल आपलं सगळं काम पण आणि हे पण ब्लॉग पण. सो थोडं थोडं मॅनेज करायला वेळ जातो आहे. सो आज आपल्याकडे आहेत नाश्त्याला काहीतरी मॅडम बनवतात इकडे स्पेशल. सो आपल्या महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृतीमधले सालाबादप्रमाणे चालत आलेले कांदा पोहे. सो मॅडम इकडे बनवत आहेत कांदा पोहे. इकडे आता शेंगदाण्यांना भाजतायत, ते करपटवत आहेत. करपटवू नका, हां, त्यांना असे मस्त शॅलो फ्राय करा आणि असे कुरकुरीत लागले पाहिजेत ते.
नाही करपवत नाही. हे
हम्म, असे क्रंची क्रंची, म्हणजे पोहे नरम, शेंगदाणा करकरीत, करकरीत म्हणतोय, असा कुरकुरीत. सो काही फायनली आपला कांदा इकडे पडलाय कढईत, कढीपत्ता पण हिरवागार असा तडफडतोय. आणि इकडे मॅडमनी बघा पोह्याला ऑलरेडी हळद लावून टाकले. सो सहसा आपण पोह्याला ऑलरेडी हळद लावत नाही, हळद म्हणतोय हळद. सो आपण पांढरे पोहे डायरेक्ट टाकतो, नंतर वरून हळद टाकतो.
हळद, आपलं साखर आणि मीठ,
आपलं हो करा आणि मीठ
मग ते चांगलं लागतं, नाही तर मग सगळं अर्ध पांढरा राहतो अर्ध तसं राहतं.
काय नाही चांगले लागत, बघू ना कसे लागतात ते. अगं बाई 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 बाई, काय एवढे लाड चाललेत माझे.
हे जास्त शेंगदाणेवाले तुम्हाला घ्या, हे जास्त शेंगदाणे
कुठले शेंगदाणेवाले आहेत हे? आणि ही चहा ओतून टाका ती.
तुम्हाला आहे. जरा
हळद जास्त दिसते मला, आता ते सगळं तुरट तुरट लागेल.
काय काकी बनवणार? तुरट नाही, गोड लागणार आहे, डबल साखर टाकली.
हम्म. सो गाईज, आज आमचा आहे साफसफाईचा दिवस. जस्ट नाश्ता झाला आणि आता तो नाश्ता जिरवायचा कसा, तर तो असा.
सगळी उशीची कवरं आम्ही सगळी आता काढतोय धुवायला ॲक्च्युली, कारण की बरेचसे एक दोन तीन महिने झाले असतील धुतले नव्हते त्यांना. सो आता धुतोय ती. आणि मॅडम आता उशीची कवरं धुवायला घेतील, वॉशिंग मशीनला लावतील आणि मी चाललोय आता दळण घेऊन. सो ज्वारी आहे, त्याच्यानंतर गावाकडनं आणलेले गहू आहेत आणि आता एक नाचणी घेतो दोन किलो खाली. सो आम्ही थोडेसे डाएटवर आहे, हेल्दी खातो, त्याच्यामुळे आता चाललोय चक्कीवरती. सो मॅडम तुम्ही तोपर्यंत हे धुवून घ्या.
लगेच अरे जार राहिला.
हो जार पण आणायचं आहे ना बरोबर. मॅडमनी दळ्या दिलेलं ज्वारी आणि गहू
मग
हे तुम्हीच बघा, हे घे.
पाच मिनिटात
हां लगेच बघा, पहिलं बघा, दाखवतो इथेच तुम्हाला मी पण.
दाखवा.
हे बघ आमचं पीठ एकदम रेडी असतं. नाही तुम्हाला खोटं वाटतं?
वा, कसं काय पाच मिनिटात दळून आणला?
हे बघ त्यांना मामानं म्हटलं माझ्या बायकोला अर्जंट पाहिजे, लवकर द्या. हे बघ हे पीठ, हे कसलं आहे गव्हाचं, आणि हे बघ हे मुगडाळीचं.
नाचणीचं पण आणला. सॉरी सॉरी सॉरी,
हा काय सॉरी सॉरी सॉरी.
तेव्हा लक्षातच नाही आलं काढून ठेवायचं.
हां मग ज्वारी कुठे गेली
अशी अय्यो,
आता? आयो
मी ज्वारी काय
अरे त्या मामाने बघितली, मामा म्हणते अरे एवढी आपलं काय ते मुगडाळ तू कुठे चालले दळून घेऊन?
लाडू बनवायचे. ओ जेवायला काय बनवू लवकर सांगा.
जेवायला बघा तुम्हाला जे वाटेल योग्य ते बनवा. माझं काय असं प पंचपक्वान असं बनवणं असं काय नाही.
नीट सांग नीट तरी पण भाजी काय?
तुमच्या मनाला वाटलं शाही पनीर बनवावा तर शाही पनीर बनवा, काय मक्खनवाला बनवावा तर मक्खनवाला बनवा, म्हणजे जे तुम्हाला असं वाटेल ते बनवा, असं काहीच नाही.
हा ना, पनीर पनीर घेऊन या, मी करते.
किंवा असं वाटलं अंडा काय म्हणतात त्याला, हां अंडा लबाबदार बनवावा असं वाटलं अंडा लबाबदार बनवा, अंडा भुर्जी बनवावी वाटली तर भुर्जी बनवा.
लबाबदार. मग ठीक आहे, मग
असं काय माझे एवढे पंचपक्वान असं थाट नाही आहे माझा काहीच. <laughs> सो गाईज आत्ता आम्ही बसतोय जेवायला आणि जेवणात आमच्याकडे स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे एकदम स्पेशल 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 आहे अंडा लबाबदार.
लबाबदार.
आणि मॅडमनी फर्स्ट टाईम बनवला आहे व्हिडिओ बघून. सो हा आहे अंडा लबाबदार. सो क्लासिक दिसताना तर एकदम छान दिसतोय असा माझ्यासारखा, <laughs> पण आता टेस्टला कसा लागतोय माहीत नाही. द्या बघूया आमच्या ताटामध्ये.
कुठला देऊ तुम्हाला यातला?
मला जास्त कच्चावाला नको, शिजलेला असेल तोच द्या, तो वाला द्या.
हा मग तेच म्हणूनच बोलले, कुठला वाटते? हा मला हा उलट कच्चा वाटतो.
मग मग तो द्या, कुठला पण द्या, हां जो तुम्हाला वाटेल तो.
हा
ओ my God, म्हणजे असा एक एक अंडा टाकलात काय?
हम्म.
रेसिपी गाईज, रेसिपी करायला आपल्याला टाईम नाही मिळाला ॲक्च्युली, मी बाहेर होतो, पण आपण करूया रेसिपी परत एकदा, चांगला टेस्टला लागला असेल तर.
जर चांगला झाला तर पोरांना करून देऊयात ना.
बस झालं बस झालं मला बस. सो आता आपण करूया टेस्ट लबाबदारला. ही आहे आमच्याकडे ज्वारीची भाकरी आणि मग याला घ्यायचा असा मस्तपैकी टप्प्यात अस, अरे रे असा, आणि त्याचा मग असा कार्यक्रम करायचा.
हम्म टेस्टी टेस्टी. हे चिल्ली फ्लेक्स आहेत का वर?
हम्म.
सो गाईज जस्ट मी आत्ता आलो घरी आणि बघितलं तर मॅडम इकडे बनवत आहेत मस्तपैकी आळूवड्या. ते पण आत्ता कटिंग चालू आहे, अशी शेपमध्ये आणि साईजमध्ये परफेक्ट. आणि इकडे अजून वड्या आहेत. सो ह्याची पण कटिंग होणार आहे. आज मी फक्त एकटाच आहे आणि मस्त दाबून खाणार आहे, कारण की आमची सगळी गँग गावाला आहेत, ते उद्या येणार आहेत.
<laughs> याची कटिंग नाही होणार आहे उद्या.
सो आज रात्रात मला जेवढे खायचे आळूवड्या मन सोक्त मन भरून तेवढ्या मी खाणार आहे.
मग ठेवले त्यांना पण. नाही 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 त्यांना ठेवले मी त्यांना.
ठीक आहे. आणि आल्याला तुम्ही काहीतरी म्हटलात मी तुमच्यासाठी सरप्राईज आणलंय, कुठं आहे ते सरप्राईज?
ते बघा तिथे सोफ्यावरती.
खरंच माझ्यासाठी आहे का तुझं काहीतरी तुमचं काहीतरी पार्सल असणार मला माहिती आहे. माझ्यासाठी म्हणाल खरे.
बघा तर काय,
सो काही मॅडम म्हणतायत की हे पार्सल तुमच्यासाठी मी खास मागवलं आहे. सो आपण ओपन करून बघूया. पण होप सो माझ्यासाठी असेल, पण मला नाही वाटत माझ्यासाठी तुम्ही काय मागवणार मागून मागून हे या बॉक्समध्ये तुमचाच मेकअपचं काहीतरी लिपस्टिक बिपस्टिक असेल <laughs> आणि माझ्या नावावर फाडताय.
बघा तर. नाही बघा बघा.
ओपन करू पक्का ना? नाही दुसरं कोणाचं असेल?
दुसरं कोणाचं कसलं काय असणार आहे?
मी करतोय ओपन पक्का ना? दिदी बिदीचं नाही आहे कोणाचा, दिदीचं नाही तर सागरचं असेल कोणाचं तरी.
नाही नाही करू
मी करतो ओपन. मला काय मी सांगेन तुम्ही सांगितलं म्हणून.
करून तर बघा.
मला काय मागवणार तुम्ही, माझ्याकडे सगळं आहे. एवढीच्या ह्याच्यात तर माझी वस्तू येणारच नाही. डांग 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 डांग.
तेच तर.
अयो काहीतरी बॉक्स आहे काळा काळा.
काळा
हम्म ओ काहीतरी दिसतंय. कार्लिंग्टन. हो काय असू शकतं याच्या? तुमचंच काहीतरी लिपस्टिक असणार मला माहिती आहे.
बॉक्स मध्ये लिपस्टिक असणार आहे ती एवढी मोठी, ते सेट आहे.
मी उगाचच माझ्या उगाचच मनात सगळ्या उकळ्या फुटायला लागल्या.
ते काय बाबा,
अनवील करू मी? अनवील करू नक्की करतो बरं का.
चला बरं. सारखे म्हणता ना माझ्यासाठी काय मागवत नाहीस मागवत नाहीस,
Thank you for your order.
म्हणून मागवलं.
ओ ये आहे वॉच, घडी है क्या? अच्छा गाईज ॲक्च्युली माझी घड्याळ आहे ना तो बंद पडला जुनावाला. सो स्मार्ट वॉच होता, सो तो बंद पडला, त्याचं चार्जिंग सॉकेट काहीतरी खराब झालं, हरवलं नाही, बंद पडला.
बंद पडला की हरवला?
सो मॅडमनी माझ्यासाठी मागवलं आहे वॉच आणि फायनली मला वाटलं तुमच्यासाठी काहीतरी मागितलं असेल, तुमचं काहीतरी असेल, माझ्यासाठी वॉच. अनएक्सपेक्टेड गिफ्ट, ओ फर्स्ट टाइम लग्न झाल्यापासून पहिल्यांदा काहीतरी गिफ्ट भेटले. This one. So आता आपण त्याला बघूया कसा आहे तो कलर आणि माझ्या हातात सूट होतोय का.
बघा आवडतंय तर तसं चेंज करायला.
ढंगडांग टाकडांग टाकडांग टाकडांग. हां
बघा आवडतोय का, नाहीतर मग चेंज करायला.
ना आवडेल ना, तुमची चॉईस आहे म्हटल्यावर ती ऑब्वियस आवडणार, माझी चॉईस चुकते.
परत करीन.
समजने वाले को इशारा कॉपी है मेरी जान. हे मस्त आहे, म्हणजे मला आवडला.
हम्म.
Black colour, black with gold brown, थोडा गोल्डी कलर आहे ना आतमधला, हा छान आहे.
हम्म.
I love this. सूट होईल माझ्या हाताला. उगाच काय हे सगळे स्टिकर बिकर काढून बघतो.
बघा लावून.
ती ह्याला जुनीच आहे का ते?
म्हणजे हे लावायचं बेल्ट लॉक वाटतं चांगलं आहे ना?
ते हां गाईज, कसं वाटतं मला कॉमेंट करून सांगा. मॅडमनी दिलेलं माझ्यासाठी गिफ्ट आहे, first gift, first last but not least.
A Last
List असंच असतं ना काहीतरी. कसं छान वाटतंय ना बघा. सूट होतोय का, का चेंज करूया?
लूज नाही ना?
हां, लूजच ठीक आहे, नाही तर काही एक एक हे काढून आपण थोडासा टाईट करू.
एक काढायला पाहिजे का?
पण मला ते टाईट आवडत नाही, असं लूजच छान वाटतो.
बघा कलर आवडला का चेंज करायचं.
नाही आवडला, मला आवडला. I love this colour, black with golden brown. मला आवडला हा colour. Thank you, thank you so much. पण तुम्हाला कसं काय सुचलं हे माझ्यासाठी मागवायचं?
आता बरेच दिवस बोलत आहेत ना वॉच घ्यायचे वॉच घ्यायचे, म्हटलं घ्यावं.
काय?
मग दुसरं काय घेणार, शर्ट वगैरे तर आहेतच.
ओ, उद्या काहीतरी वेगळं असं उद्यापासून चालू करायला पाहिजे, म्हणजे असं रोज रोज भेटत नाही.
काय काय नाही रोज रोज.
म्हणजे असं B M W, Audi, Audi पाहिजे, ऑडी पाहिजे, बी एम डब्ल्यू पाहिजे.
हम्म. हो हो हो, ते तुम्ही घ्याल, तुम्ही घ्याल ते.
भेटेल ना अशी चक्क गिफ्ट पण, आळूवड्या पण. आज काहीतरी असं स्पेशल आहे किंवा काहीतरी असं मोठं तुम्हाला तुम्हाला माझ्याकडून अपेक्षित आहे काय? नाही ना? <laughs> आज एवढं सगळं माझ्या मनासारखं. हा
बघा टेस्ट करून.
काय चक्क म्हणजे आज काय विशेष काय आहे काय?
आज गणपती विसर्जन आहे.
हो, तुम्हाला वाटते माझं पण होईल विसर्जन? नाही, हे सगळं खाऊन पिऊ घालताय एकदम. हां, घड्याळ काय, आळूवड्या काय, त्या पण गरम गरम खायला काय. ओ my goodness, tasty. हे मस्त झाले.